मुंबईमध्ये मोनोरेल काही काळासाठी विस्कळीत झाली आहे. तांत्रिक कारणामुळे मोनोरेल विस्कळीत झाली आहे आणि वडाळा दरम्यान मोनोरेल विस्कळीत झालेली आपल्याला पाहायला मिळते. वडाळा दरम्यानची दृश्य आहेत. मोनोरेल एका जागी थांबून आहे एका टर्नवर आणि काही तांत्रिक बिघाड या मोनोरेलमध्ये झालेले आहे, त्यामुळे मोनो एकाच ठिकाणी आता सध्या थांबलेली आहे आणि अर्थातच मोठ्या पावसाचा फटका मोनोरेलला बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत आणि आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया. महेश, खरं तर काही वेळामध्ये आता चाकरमान्यांचा पिकार सुरू होईल आणि अशा वेळी मोनोरेल सारखं आणखी एक माध्यम आहे ते सध्या बंद पडलेलं दिसतंय, तिथली वाहतूक विस्कळीत झालेली दिसतीये. काय नेमकं झालंय मोनोच्या संदर्भात?
नक्कीच पुन्हा एकदा मुंबईत धावणारी मोनो रेल्वे ही बंद पडलेली आहे. वडाळा परिसरामध्ये ती बंद पडल्याची चित्र आता समोर आलेलं आहे आणि घटनास्थळी अग्निशमन दलाचा जवान दाखल झालेला आहे. या मोनो रेल्वेच्या डब्यात किती प्रवासी होते हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि पहाटेपासूनच मुंबई शहरात पावसाने जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. अशातच कार्यालयाकडे जाणाऱ्या जे नागरिक आहेत त्यांना आता तारेवरची कसरत करावी लागत आहे आणि अशातच मोनोने प्रवास करणाऱ्या नागरिकांनाही हा त्रास सहन करावा लागतोय. काही दिवसांपूर्वी मुंबईत मुसळधार पाऊस झालेला होता. मुंबईतल्या वडाळा भक्ती पार्क जवळ मोनो बंद पडलेली होती. त्यावेळेस तांत्रिक अडचण आल्यामुळे मोनो बंद पडल्याचं कारण सांगितलं जातं आणि यावेळेस पण तांत्रिक अडचणींमुळे मोनो बंद पडल्याचं समोर आलेलं आहे. मात्र या मोनोमध्ये प्रवासी संख्या कमी असल्यामुळे त्या ठिकाणी अग्निशमन दलाच्या जवानांनी जे कोणी अडकलेले आहेत मोनोच्या या डब्यांमध्ये नागरिक अडकले, प्रवासी अडकले, त्यांना बाहेर काढण्याचं काम सध्या केलं जात आहे.
अगदी महेश, असे संपर्कात राहा. आपण पुन्हा एकदा झी 24 तासच्या प्रेक्षकांना ही माहिती सांगूया. तांत्रिक बिघाडाचा मोनोला फटका बसलेला आहे आणि सध्या मोनोरेल एका जागी थांबलेली आहे. काही दिवसांपूर्वी जेव्हा मुंबईमध्ये जोरदार पाऊस पडलेला होता तेव्हा देखील मोनोरेलचा असाच खोळंबा झाला होता. तेव्हा तर संध्याकाळची वेळ होती आणि जवळपास 400च्या वर मुंबईकर अशा या मोनोरेलमध्ये अडकलेले होते. मात्र आता सध्याची जी स्थिती आहे मोनोरेलची, ही सकाळची दृश्य आहेत, त्या मानानं प्रवासी संख्या किंबहुना दिसतच नाहीये मोनोरेलमध्ये. मात्र मोनोरेल एकाच जागी थांबलेली आहे आणि त्या ठिकाणी अग्निशमन दलाची ही गाडी आपण पाहतोय, मोठी शिडी लावलेली. आता ही शिडी लावून त्यामध्ये आतमध्ये कोणी असतील तर त्यांना उतरवलं जाणार आहे. तांत्रिक बिघाड मोनोमध्ये झालेला आहे, त्यामुळे मोनो सध्या एकाच जागी थांबलेली आहे आणि या ठिकाणी वडाळ्यातली आपण दृश्य पाहतोय. आता हे किती वेळासाठी तांत्रिक बिघाड अजून तसंच कायम राहील, किती वेळामध्ये पूर्ण होईल हे सगळं काम, हे बघणं गरजेचं आहे. कारण मोनोरेल हे सुद्धा मुंबईकरांच्या प्रवासाचं एक माध्यम आहे आणि वडाळापासून ते इकडे अगदी मुंबईमध्ये आतपर्यंत मोनोरेलची ही सेवा असते आणि त्यामुळे निश्चितच या मोनोरेलचा उपयोग अनेक जण करताना दिसतात. त्यामुळे आता किती जण या मोनोरेलमध्ये आहेत हे बघणं एकतर महत्त्वाचं ठरणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट किती वेळामध्ये हा सगळा तांत्रिक बिघाड पूर्ण होतो आहे आणि त्यावर दुरुस्ती होतीये, त्यानंतर मोनोरेल पुन्हा सेवेत होतीये, बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आमचे प्रतिनिधी महेश बागल या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत. आपण पुन्हा एकदा जाऊया महेशकडे. महेश, ही ताजी दृश्य लाईव्ह आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी अग्निशमन दलाची एक गाडी सुद्धा आहे शिडी लावलेली. काय नेमकं या ठिकाणी सध्या उपाययोजना केल्या जातात, कारण मोनोरेल आत्ताच्या दृश्यांमध्ये रिकामी जरी दिसत असली तरी काही जण आतमध्ये आहेत का, काय नेमकी माहिती काय कळतीये?
नक्कीच सकाळची वेळ आहे, मोनोची सेवा ही पहाटे 5 वाजल्यापासून सुरू होते. मात्र काही वेळापूर्वी ही मोनो वडाळा परिसरामध्ये आल्यानंतर ती तांत्रिक अडचण आल्यामुळे तांत्रिक त्याला टेक्निकल ग्लिचेस मुळे बंद पडल्याचं सांगितलं जात आहे. आतमध्ये प्रवासी संख्या नेहमी मोनोच्या पीक आवरमध्ये जेवढी असते तेवढी नव्हती, कारण सकाळची वेळ होती, त्यामुळे काही प्रवासीच याच्यामध्ये असल्याचं मोनोच्या सूत्रांकडून, मोनोचे जे प्रशासन आहे त्यांच्या सूत्रांनी दिलेली माहिती आहे की यामध्ये प्रवासी संख्या अधिक नव्हती. ही मोनो बंद पडल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ अग्निशमन दलाचे जवान दाखल झालेले आहेत. आता शिडीच्या माध्यमातून त्यांना खाली उतरवण्याचं काम केलं जाणार आहे आणि जे तंत्रज्ञ आहेत मोनोचे ते जो अडथळा आलेला आहे मोनोच्या सेवेमध्ये तो दूर करण्याचा प्रयत्न करत आहेत. एकंदरीत पाहता गेल्या काही महिन्यात मोनो बंद पडण्याच्या घटना आहेत त्या सतत घडत आहेत. ही तिसरी वेळ आहे जिथे मोनो रेल्वे बंद पडलेली आहे. पहिल्यांदा ज्यावेळेस मोनो रेल्वे बंद पडली होती त्यावेळेस प्रमाणापेक्षा अधिक प्रवासी मोनोत दाखल झाल्यामुळे त्यांच्या तांत्रिकदृष्ट्या अडचण आल्यामुळे ती मोनो बंद पडलेली होती. मात्र आता पुन्हा एकदा ही मोनो बंद पडली. याच्या मागचं नेमकं कारण काय आहे? कारण प्रवासी संख्या हवी तेवढी नाहीये मोनोच्या डब्यांमध्ये आणि त्यामुळे कशामुळे ही मोनो बंद पडलेली आहे आणि सतत या ज्या घटना घडत आहेत त्यामागचं कारण काय आहे हे नेमकं शोधणं गरजेचं आहे.
ठीक, महेश, असे संपर्कात राहा. आपण पुन्हा एकदा झी 24 तासच्या प्रेक्षकांना सध्याची ताजी माहिती सांगूया. वडाळ्यातली ही दृश्य आहेत, मोनोरेलची दृश्य आहेत आणि मोनोरेल जे मुंबईकरांच्या प्रवासाचं एक माध्यम आहे, सध्या पूर्णपणे याचं टाइमटेबल विस्कळीत झालेलं आहे. मोनोरेल सध्या थांबलेली आहे एकाच ठिकाणी, त्यामुळे मोनोरेलचा सध्या तरी खोळंबा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकाच ठिकाणी थांबलेल्या मोनोरेलची दृश्य आपल्याला वडाळ्यामधून पाहायला मिळतात आणि काही प्रवासी या मोनोरेलमध्ये आहेत, त्यांना बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि या संदर्भामध्ये काही लोकांची काही प्रत्यक्षदर्शींची प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला मिळाली आहे, पाहूया आपण.
जब देखा तो मोनोरेल अटक गई थी अपना मक्कावाड़ी सिग्नल के यहाँ, तो जो वडाला जाने वाली ट्रेन थी वो अटक गई. फिर बाद में उसके बाद चेंबूर से आने वाला ट्रेन में इन लोग ट्रांसफ़र आदमी लोग को किया, तो उसके कारण फिर बाद में फायर ब्रिगेड आ गई. तो इन लोग बोल रहे फायर ब्रिगेड अपना काम चालू करने के बाद इन लोग बोल रहे मोनोरेल वाले हम लोग सप्लाई का इशू था वो कर दिए, उसके लिए उन लोग भी शांत हो गए. फिर इसके पीछे लाइन से चेंबूर जाने वाली ट्रेन लाइन से अटक रही है, एक के पीछे एक खड़ी है. अभी वो ट्रेन चालू हो गई, आदमी लोग सुरक्षित निकल गए हैं.
आत्ता जी प्रतिक्रिया आपल्याला मिळाली त्यामध्ये जे सगळेजण प्रवासी होते सुखरूप ते बाहेर पडलेले आहेत. मात्र अजूनही विस्कळीतच आहे ही सेवा, एकामागे एक मोनोरेल लागलेले असल्याचं या प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. पुन्हा एकदा जाऊया महेशकडे. महेश, आता जी प्रतिक्रिया आपल्याला ऐकायला मिळाली त्यामध्ये आपण पाहिलं की जे सगळेजण होते त्यांना सुखरूप बाहेर काढलेलं आहे. एक मोनोरेल सुटकेसाठी आलेली होती आणि त्यानंतर या सगळ्यांना ट्रान्सफर केलं. मात्र एकामागे एक आता मोनोरेल लागलेत आणि काही सप्लायचा प्रॉब्लेम असल्याचं त्यांनी सांगितलेलं होतं. काय नेमकं झालंय, काय डिटेल्स काय कळतात?
आता मोनोच्या प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आल्याचं म्हणणंही काही चुकीचं ठरणार नाही, कारण ही सेवा मुंबईतल्या मोठ्या प्रमाणात प्रवाशांसाठी देण्यात येते आणि त्यानंतर जर अशा घटना वारंवार घडत असतील तर एकंदरीत सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ही चिंतेची बाब समजली जाते. मोनो ज्यावेळेस वडाळा परिसरामध्ये आलेली होती त्यावेळेस त्यामध्ये तांत्रिक बिघाड झाला, मोनो बंद पडली. त्यानंतर याची सूचना मोनोच्या नियंत्रण कक्षाला मिळाल्यानंतर फायर ब्रिगेडला पाचारण करण्यात आलं. फायर ब्रिगेड वरून आल्यानंतर प्रवाशांना दिलासा देण्यासाठी माईकवरून अनाउन्समेंट करण्यात येत होती आणि चेंबूरच्या दिशेने जी मोनो दुसरी आलेली होती त्यामध्ये त्यांना प्रवाशांना त्या दुसऱ्या मोनोमध्ये बाहेर काढण्यात आला आणि दुसऱ्या मोनोने त्यांचा प्रवास पुढे करण्यात आलेला होता. मात्र अद्यापही ही जी Mono Rail आहे ती तिथे अडकलेली आहे. तांत्रिक जो तपास, तांत्रिक जी अडचण होती, जो बिघाड झालेला आहे त्याचा तपास सध्या त्याचे जे इंजिनियर्स आहेत ते करत आहेत आणि लवकरात लवकर ही सेवा पूर्वपदावर यावी म्हणून काम केलं जात आहे.
अगदी धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी महेश. अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. महेश बागल आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. तर आपण ही दोन महत्त्वाची दृश्य पाहतोय, 19 ऑगस्टची आणि आजची. मोनोरेल तांत्रिक कारणांमुळे कशी बिघडलेली होती आणि त्यावेळी 19 ऑगस्टला जेव्हा ओव्हरलोडमुळे एका जागी मोनोरेल थांबलेली होती तेव्हा किती प्रवासी त्यामध्ये प्रवास करत होते, त्यांना कसं सफोकेट होत होतं, हे सगळं निश्चितच सगळ्यांच्या आठवणी ताज्या झालेल्या असतील. जवळपास 4 तास सगळा हा खोळंबा मुंबईकरांना त्यावेळी पाहायला मिळालेला होता आणि अत्यंत वेगळ्या पद्धतीने त्या सगळ्यांची सुटका झालेली होती. शर्थीचे प्रयत्न केले गेले होते. अनेक महिला, मुलं या वृद्ध, त्याचप्रमाणे तरुण मंडळी या मोनोमधून प्रवास करत होती आणि त्यांची कशी सुटका झालेली होती झी 24 तासना सगळा थरार दाखवलेला होता. त्याची ती 19 ऑगस्टची दृश्य आपण पाहतोय आणि त्या आठवणी आज ताज्या होण्याचं कारण ते आज दिसतंय. 15 सप्टेंबरला आज पुन्हा एकदा मोनोरेल अडकलेली आहे. एका ठिकाणी मोनो थांबली आहे, तिच्या मागे मोनोच्या बाकीच्या सुद्धा गाड्या थांबलेल्या आहेत. मात्र यावेळी सुदैव म्हणजे प्रवासी संख्या कमी होती आणि आता ते सर्व सुखरूपरित्या बाहेर सुद्धा पडलेले आहेत.
Zee 24 Taas.